दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे गोदावरी नदीला मोठा पूर आलाय. गंगापूर धरणातून तब्बल साडेसहा हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, तर अहिल्याबाई होळकर ब्रिज खालून तब्बल आठ हजार क्युसेस पाणी वाहत आहे. हंगामातील हा दुसरा मोठा पूर ठरत असून नदीकाठची सर्वच मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बुधवारच्या आठवडे बाजार रद्द करण्यात आला असून दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी पोहोचलंय. गोदावरीच्या पुरामुळे परिसरात मोठी खबरदारी घेण्यात येत आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या दक्ष न्यूजचे संचालक तथा संपादक करण सिंग बावरी यांनी.
नमस्कार, दक्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण वेळोवेळी गोदावरीच्या पूरपरिस्थितीबद्दल माहिती देत असतो. आता आपण Nashik च्या रामकुंड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं दृश्यांमध्ये तर हा आहे समोर अहिल्याबाई होळकर ब्रिज. या ठिकाणी जो विसर्ग सुरू आहे तो तब्बल सात हजार आठशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रात्रीपासून Nashik मध्ये मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातून तब्बल सहा हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि हा विसर्ग थेट आता गोदावरी नदीपात्रात आलेला आहे. जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर गांधी ज्योत, आपण वर्षश्राद्ध किंवा दहावं करतो, दशक्रिया विधी करतो, ती छत्री, या बाजूला यशवंतराव महाराज यांचं समाधी मंदिर व इतर सर्वच मंदिरे, समोर एकमुखी दत्त मंदिर आपल्याला दिसतंय. हे सर्वच मंदिरं आता पाण्याखाली गेलेली आहेत. जर आपण विचार केला तर या वर्षाचा हा दुसरा मोठा पूर आहे. मे और जूनच्या सुरुवातीला मोठा पाऊस झाला होता, त्यावेळेसही Nashik मध्ये पहिला पूर आलेला होता, परंतु आता हा त्याच्यापेक्षाही मोठा पूर या ठिकाणी आलेला आहे. संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत असताना आता Nashik मध्येही सततच्या संततधारेमुळे मोठा पूर आलेला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आता संपूर्ण प्रवाह पुढे चांदोरी सायखेडा या मार्गे जायकवाडी धरणाला मिळणार आहे आणि जायकवाडी धरणाचा पाण्याचाही प्रश्न मिटणार आहे. आता असा जर पाऊस सुरू असला तर दोन हजार सोळा सारखा मोठा पूर येतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.